घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील आजच्या भागामध्ये तुम्हाला असं बघायला मिळणार आहे की जानकी आणि ऋषिकेश बोलत असतात. तर ऐश्व ऋषिकेश म्हणतो, आता मात्र मी जानकीला खूप धमकवलेलं आहे, ती आता काहीच करणार नाही. तेव्हा जानकी म्हणते, तुम्ही ती मला तिला कमी समजू नका. जेव्हा आपण काहीतरी प्लॅन करतो ना तेव्हा तिचा नक्की एक पाऊल पुढे असतो, तिला हलक्यात घेऊ नका, असं जानकी ऋषिकेशला समजून सांगत असते. आता ऐश्वर्या इकडे खूप घाबरलेली असते, कारण की ऋषिकेशने तिला दम दिलेला असतो की आता तू जर काही केलं तर तुला सोडणार नाही. सारंगने मला सगळं काही खरं सांगितलेलं आहे, तू काही प्रेग्नेंट नाही आहे म्हणून. आणि मग जे प्रॉपर्टीचे पेपर असतात ते ऐश्वर्याने गादीखाली लपवलेले असतात आणि ते पेपर घेते. ती म्हणते, आता मात्र मला हे पॉ प्रॉपर्टीचे पेपर कुठेतरी अशा जागी लपवावं लागेल की जेणेकरून कुणाच्या हाती लागता कामा नये, अशी ऐश्वर्या घाबरलेली असते. इकडे सुमित्रा मात्र तिच्या रूममध्ये सारंगचा फोटो घेऊन रडत असते आणि म्हणत असते, सारंग अरे तू कुठे गेलास, असं वाटतं की आत्ता येशील, सगळ्यात लहान आणि आत्ता येशील, इथे बोलशील माझ्यासमोर येऊन, असं आईला सारंगची खूप आठवण येत असते. तितक्यात जानकी तेथे येते आणि जानकी सर्व काही आईचं बोलणं ऐकत असते. म्हणते की ऋषी असं वाटत आहे की सारंग कुठे गेलाच नाही, माझ्यासमोरच आहे आणि सगळ्यात लहान आहे, थट्टा मस्करी त्याला करण्याची खूप सवय होती, आता माझ्यासमोर येईल आणि थट्टा मस्करी करेल असं तिला वाटत असतं. आणि तितक्यात जानकी तेथे येते. जानकी म्हणते, हो आई, तुम्हाला जे वाटतं आहे ना तेच खरं होणार आहे, तेच खरं आहे. आत्ता येतील सारंग भाऊजी, लगेच तुमच्याशी बोलतील. आणि मग जानकी असं आईला बोलते तेव्हा म्हणते, अगं जानकी तू असं काय बोलते आहे, आता सारंग कसा येईल गं, माझी मनाची कशी तू समजूत काढत आहे अशी. तितक्यात आजी येते. आजी म्हणते, काय करते आहे जानकी तू इथे, काय सांगत आहे सुमित्राला. आणि मग तेव्हा जानकी म्हणते की आई मला तुमच्याबरोबर काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण आजी आल्यामुळे जानकीला काहीच बोलता येत नाही. जानकीला सगळं आईला खरं सांगायचं असतं की सारंग जिवंत आहे, सारंग हा सगळा एक प्लॅन आहे. पण जानकी मात्र आई आल्या आजी आल्यामुळे काहीही आईला सांगू शकत नाही. जानकी आजी म्हणते, सारखी इथं तिथं करत राहतेस, काय सांगत आहे गं तिला, जा. आणि मग जानकी तेथून निघून जाते. आजी सुमित्राला समजवते, म्हणते अगं रडू नकोस, तुला सारंगची आठवण येते हे मान्य आहे, आता सारंग आपल्याला सोडून गेला आहे असं सारखी रडत बसू नकोस. आजी सुमित्राची समजूत काढत असते. तेव्हा घरामध्ये असं वातावरण आहे. ऐश्वर्या आता तू ऐश्वर्याची काळजी घे असं आजी सांगते. ऐश्वर्याच्या पोटामध्ये सारंगचं बाळ वाढत आहे असं आजी सुमित्राला सांगते. त्यामुळे तिला असं चांगलं वातावरण वातावरणाची गरज आहे. आणि मग त्या दोघी ठरवतात, सारंगला गणपती उत्सव खूप आवडायचा आणि ऐश्वर्याला बरं वाटावं, तिला पॉझिटिव्ह थिंकिंग भेटावी म्हणून आता त्या गणपती उत्सव साजरा करायचा असं ठरवतात. आजी आणि सुमित्रा असं बोलत असतात आणि मग सुमित्रालाही ते म्हणणं पडतं. सुमित्रा गणपती उत्सव साजरा करण्यासाठी तयार होते. नानासाहेब येतात तेव्हा नानासाहेब म्हणतात, सासूबाई तुम्ही हे काय बोलत आहात? आमचा सारंग आम्हाला सोडून गेला आहे आणि तुम्ही गणपती उत्सव साजरा करायचं म्हणतात. आणि मग सुमित्रा म्हणते, अहो ऐका ना, आपण ऐश्वर्यासाठी हा गणपती उत्सव सारंग साजरा करणार आहोत. सारंगला हा गणपती उत्सव खूप आवडायचा. तर नानासाहेब काहीच बोलत नाही, तिथून निघून जातात. आणि खाली आल्याच्यानंतर सगळेजण बसलेले असतात आणि मग आई तिथे तो विषय काढतात गणपती उत्सव साजरा करण्याचा आणि मग गणपती उत्सव साजरा करायचा असं त्या म्हणत असतात. माझा सारंग सारंगला खूप आवडायचा आणि मोदक खूप आवडायचे. गणपतीची सगळं डेकोरेशन सगळं तो खूप आनंदाने सा करायचा असं सुमित्रा सांगत असते. आणि जेव्हा गणपतीची आरती म्हणायचो आपण तेव्हा शेवटी ते जानकी नायकम रामचंद्र भजे हा ही ओळ आली की लगेच तो जानकीकडे वाकून वाकून बघायचा आणि हसायचा. आणि हे जानकीला, जानकी तुला आठवतं आहे ना गं? हो आई, मला सगळं आठवतं आहे आणि माझ्या सारंगला खूप मोदक आवडायचे असंही आई म्हणतात. तेव्हा जानकी म्हणते, आई तुम्ही म्हण म्हणाल तसंच होईल, गण नक्की या घरामध्ये गणपती उत्सव साजरा होईल. मी सारंग भाऊजींच्या आवडीचे मोदकसुद्धा तयार करणार आहे असं जेव्हा जानकी म्हणते, सगळे जानकीकडे बघतच असतात. ऋषिकेश, सुमित्र आणि अवंतिका यांना काही जानकीचा प्लॅन कळत नाही, पण जानकी मात्र गणपती बसवण्यासाठी तयार होते. सगळी तयारी आता सुरू होणार असते. इकडे ऐश्वर्या प्रॉपर्टीची फाईल घेऊन येते आणि आडगळीच्या खोलीत ती लपवण्याचा प्रयत्न करत असते. वरती लपवायला जाते तिथे उंदीर असतो. तेव्हा जान ऐश्वर्या घाबरते, म्हणते इथे तर उंदीर आहे, इथे नाही लपवता येणार. मग एका कपाटामध्ये ती फाईल ऐश्वर्या लपवते. खूप घाबरलेली असते. तितक्यात आजी मात्र तिथे येतात. आजी म्हणतात, ऐश्वर्या तू इथे काय करत आहे? ऐश्वर्या आजीचा आवाज ऐकून ऐश्वर्या डचकते. ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. ऐश्वर्याला वाटतं आजीने प्रॉपर्टीचे पेपर बघितले की काय. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मी इथे मला खूप एकटं एकटं वाटत होतं म्हणून मी या अडगळीच्या खोलीत आले. तेव्हा आजी म्हणते, कशाला अडगळीच्या खोली खोलीत आले एकटे वाटतं म्हणून? कारण की सारंग ही सारंग इथे यायचे, नेहमी ही आडगळीची खोली साफ करायचे, म्हणून सारंगची आठवण आली म्हणून या खोलीत मी आले. तेव्हा ऐश्वर्या आजीला विचारते की ऋषिकेश भाऊजी कसे होते? तेव्हा आजी सांगते की ऋषिकेश कसा होता, सहा फूट उंची, पिळदार मिशा. आणि मग ऐश्वर्या म्हणते त्यांचं वर्णन नाही, ते स्वभावाने कसे होते. तेव्हा ऐश्वर तेव्हा आजी सांगतात की कॉलेजमध्ये असताना तो खूपच भांडखोर गुंडगिरी करायचा. कुणी जर काही केले तर त्याला मारायचा, बॅट बॅट डोक्यात घालायचा. एकदा तर त्याने कॅन्टीनवाल्याकडून वडापाव घेतला आणि पैसे मागितले तर त्याचं सगळं उलथापालथ करून दिली होती, असं आजी तिला ऐश्वर्याला सांगते. ऐश्वर्या आणखीन घाबरते. तेव्हा आजी म्हणते, ज्या त्याने जे ठरवलं ते तो करतोच. ऐश्वर्या घाबरते. तेव्हा ऐश्वर्या लगेच घाबरल्यामुळे ती म्हणते की मी या खोलीमध्ये प्रॉपर्टीचे पेपर लपवले आहे. ती आजीला सांगून मोकळी होते. तेव्हा ती विनंती करते की आजी, आता मात्र ही गोष्ट कुणाला सांगू नका. तेव्हा आजी म्हणते, ठीक आहे, कुणाला सांगणार नाही. मला खूप एकटे वाटत आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या रूममध्ये माझ्यासोबत झोपाल का? मग आजी म्हणते, ठीक आहे, झोपेल मी, पण रात्रीची बडबड करायची नाही आणि रात्रीचं उंदराबरोबर बोलायचं नाही. ही अट तुला मान्य असेल तरच मी तुझ्यासोबत झोपेल. कारण की ऐश्वर्या पूर्णपणे घाबरलेली असते आता मात्र. आणि मग आता पुढील भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की ऐश्वर्या म्हणते की मा इथे सारंग सोडू आपल्याला सोडून गेले आणि तुम्ही गणपती उत्सव साजरा करणार. आता गणपती उत्सव साजरा करण्यासाठी ऐश्वर्या नकार देते. आता जानकीचा प्लॅन इथे सक्सेस होईल का? सारंग आणि आईची भेट जानकी घडवून आणेल का? सारंग आईला खरं खरं सांगेल का? ऐश्वर्या सगळं खोटं वागत आहे हे ऐश्वर्याचं खोटं आईंसमोर येईल का? हे पुढील भागामध्ये खूप मोठा महासंगम तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.